आज आपण करणार आहोत फोर टक्स ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत आणि एकदम स्टेप बाय स्टेप नवीन शिकणाऱ्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने एकदम साधी सिंपल पद्धत आहे पण खूप महत्त्वाची आहे, फास्टमध्ये होणारी ही पद्धत आहे कटिंग. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर हे आहे चार ब्लाऊज, याचे आपण फोर टक्स ब्लाऊज परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत. चला तर मग एकदम सोप्या पद्धतीने आता पाहू शकता. आता हे हे दोन्ही काट आहेत, हे बघ पाहू शकता. आता आपण काय करणार आहोत, हे असं डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि ब्लाऊजची उंची जेवढी आहे जेवढी उंची आहे तेवढं तुम्ही आता जी उंची आहे आता हे पाहू शकता. हा आणि हा जो आहे तो म्हणजे सरळमध्ये कपडा आहे, वाक म्हणजे आडव्यामध्ये आपण अजिबात कटिंग करणार आहोत. आडव्यामध्ये फिटिंग चांगली बसत नाही आणि ब्लाऊज लवकर फाटल्या जातं, त्याच्यासाठी ही कटिंग आहे सरळमधून. तर पाहू शकता हे डबल कट आहे आणि एकावर एक हे पाहू शकता. आपण ह्या ब्लाऊजचं माप घेऊया. आता सर्वात प्रथम आपण उंची घेणार आहोत. उंची आहे सव्वा सव्वा तेरा इंच, तर आपण ठेवणार आहोत सव्वा चौदा इंच, एक इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचा आहे. तर पाहू शकता बरोबर आपली सव्वा चौदा आलेली आहे उंची आणि समोरच्या मागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा आपण एक इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे. पाहू शकता हा एक इंच एक्स्ट्रा आहे, मागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा एक इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे. आणि याला आपण ही अशी ही घडी मारून घ्यायची आहे. जेवढी आपली छाती आहे तेवढी आपण घडी मारून घ्यायची त्या मापाची. तर आपण आता छातीचं माप काढूया. आपण वन साइडच, तर पाहू शकता हे उलट ब्लाऊज करायचं आहे, एकदम सोपी पद्धत, उलट ब्लाऊज करायचं आणि पूर्ण जेवढी माया आहे तेवढी आपण यामध्ये घेणार आहोत. तर सॉरी आहे तेवढंच ठेवायचं आहे कारण मार्जिन सहित आपण माप घेतलेलं आहे.
साडे दहा इंच आपण मार्जिन सहित ठेवणार आहोत. किती? साडे दहा. तर पाहू शकता या प्रकारे हे आपण ही अशी घडी मारून घ्यायची आहे. छातीच्या मापाची आपण घडी मारून घेतलेली आहे. साडे दहावर आपण ही घडी आहे आपली, तर आपण साडे दहा हे घडीचं माप टाकलेलं आहे. पाहू शकता हे चार पदरी, एक दोन तीन आणि चार, हे चार पदरी कपडा झालेला आहे. याप्रमाणे तुम्हाला घडी टाकायची आहे आणि आता आपण हे कट करून घेऊया. आणि जे ब्लाऊज पीस असतात तो ब्लाऊज पीस आहे हा, हा म्हणजे कपडा फाडून घेतलेला नाही आहे. तर याप्रमाणे तुम्हाला ब्लाऊजचं माप टाकायचं आहे परफेक्ट. आता आपण यामध्ये गळा आणि शोल्डर मिळून टाकणार आहोत साडेपाच इंच. गळा आणि शोल्डर साडेपाच टाकणार आहोत. गळा खोली आहे आपली साडेपाच इंच, गळ्याची खोली साडेपाच आहे. सॉरी, तो अर्धा इंच पाव इंच कमी करूया, सा सव्वा पाच ठेवूया आणि रुंदी मात्र आपण सव्वा दोन ठेवूया. याप्रमाणे हे सव्वा दोन आपला गळा आहे. हे असा आकार द्यायचा आहे गोल गळ्याला छान असा. आणि मोंढा आहे आपला पाच इंच. आता आपण गळा मोंढा कसा मोजायचा, कारण याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे वेगळ्या पद्धतीने. डायरेक्ट आपण ब्लाऊजवर कटिंग कशी करायची ते तो व्हिडिओ होता. आता वेगळ्या प्रकारे ही कटिंग आहे, म्हणजे सगळ्याला दोन्ही प्रकार तुम्हाला शिवता यावं या यासाठी हा डबल वेगवेगळ्या दोन पद्धती आहेत. ती पहिली पद्धत आपण काल पाहिली, आज ही दुसरी पद्धत आहे. दुसऱ्या पद्धतीने आज आपण हे फोर टक्स ब्लाऊजची कटिंग करत आहोत. तर गळा आहे समोरचा पाच इंच,
ती मोठीवाली दादाने दोन गाड्या घेऊन गेल्या.
मोंढा आहे आपला पाच इंच, समोरचा गळा पाच, मागचं
ती गाडी घेऊन यायला लागली, मशीन घेऊन यायला आणि दादा मोठी.
समोरचा गळा पाच इंच, मोंढा आपला पाच इंच आहे पाहू शकता.
तुम्हाला.
आणि हे याप्रमाणे आकार द्यायचा आहे,
जागा मी घेतलेली आहे. त्या दारापुढं गाडी लावली. आणि तो मला नेहमी उलट बोलतो म्हणतो.
नाही, याची लायकीच नाही माहिती.
ते आहे त्या
आडमोड वळण दिली.
कट करून घ्यायचा आहे.
काय म्हणतो घर बांधलं नाही, जागा आहे उद्या बांधल्या ते रान चालवायची गोष्ट रोडला उभी आहे. तू म्हणतो मी रोडला उभी केली. रोडला उभी आहे काही कोण काय
तर ही डायरेक्ट कटिंग आहे एकावर एक.
काय नाही पण आतमध्ये जागा असते. अहो आतमध्ये गाड्या बसत नाही.
आपण वेगळी काल अगोदर पाठीचा भाग काढला, नंतर छातीचा भाग काढला, म्हणजे समोरचा भाग पाडला काढला.
तुम्ही दुसऱ्याकडे जाऊन रस्ता जात नाही का? आता इकडे जागा आहे, तुम्ही दुसऱ्याकडे ठेवायची जात नाही.
हे आपण दोन्ही एक साथ कट करत आहोत.
रस्त्यातून जातो ना मग.
कालची आणि आजची ही डबल वेगवेगळी पद्धत आहे, हे पाहू शकता.
रस्त्याचा प्रश्न येत नाही. जायचं वेगळं आणि हे लावायचं वेगळं.
हा आहे मागचा भाग आणि हा आहे समोरचा भाग.
ए अनु इकडे गम.
या प्रकारे आता इथं आपण साडेतीन आणि चार या प्रकारे आपल्याला क्रॉसपट्टी ठेवायची आहे, कारण आपण काल वेगळ्या प्रकारे कटिंग केली, आज ही वेगळ्या प्रकारे करत आहोत. म्हणून आपण यामध्येच, कारण आपण यामध्ये आपण उंचीमध्ये आपण एक इंच वाढून घेतलेलं होतं.
पाणी नाही ते वरच्या टाक्या नाही, खाली नाही. हा
तर हे झालं आपलं फोर टक्स ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटिंग झाली.
वरच्या लावून ठेव, असं भरून ठेवलं
वर वर लावलं.
पाहू शकता आपण हे समोरचा जो खड्डा आहे तो आता कट करून घेऊया, मोंढ्याचा खड्डा.
आता टाकी सगळं टाक.
या पाईप ना डायरेक्ट हे.
हां हां.
तर ही होती सोप्यात सोपी परफेक्ट अशी फोर टक्स ब्लाऊजची परफेक्ट कटिंग.
या गच्चीवर काय धिंगाणा आहे रे, गच्चीवर काय धिंगाणा आहे रे? इटान काय नाही धिंगाणा गिरणारी
मागचा गळा सात इंच कट करून घ्यायचा
मी नाही
पाणी तिकडे साठलंय.
आहे.
ते पाणी कुठे येते माहिती का? तिथे ह्या गच्चीवर येतं, त्या गच्चीवर येते पाणी.
पत्र्यावर नाही. हे का असं बसलो भाई? माऊ
अनु
या प्रकारे आपला मागचा गळा आपण सात इंच कट केलेला आहे. आता आपण काढून घेणार आहोत बाही. हे डबल फोल्ड करायचं आहे. आता आपण बाहीची कटिंग करणार आहोत. तर पाहू शकता या प्रकारे
अनु
हे बघ किती आहे. पाच आहे.
खूपच झाले खूपच खूपच वातड आहे.
साडे साडेआठ इंच आपली बाही लांबी आहे, आपण ठेवणार आहोत दहा इंच, कारण दीड इंच आपल्याला ॲड करायचं आहे, कारण हे बाही साधी आहे आणि उतार आपल्याला साडेतीनचा द्यायचा आहे.
तिला आणतो इकडे. हे काय
तर या प्रकारे आपली बाही परफेक्ट अशी कटिंग झालेली आहे.
मी आणि बारा.
तर पाहू शकता या प्रकारे इथून इथं दीड इंच आपली दुंबड, साडेतीन इंचाचा आपला उतार आणि आता आपण बाही कट करत आहोत. आणि हा जो उरला आहे आपण याला क्रॉसपट्टी काढणार आहोत. तर अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही
Sit down.
साध्या ब्लाऊजची कटिंग केलेली आहे, फोर टक्स ब्लाऊज, कारण हे आपलं दुसऱ्या पद्धतीने ही कटिंग आहे. कालची एक पद्धत आणि आजची एक पद्धत. आता फोर टक्समध्ये तुम्हाला मी दोन पद्धती शिकवलेल्या आहेत.
फेकू रे. बोटांतले फेकून बाजूला. पाईप नुसता टाकून दिले.
तर या पद्धतीने
मोबाईल.
फोर टक्स ब्लाऊजची आपण परफेक्ट अशी कटिंग केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.